महाराष्ट्र शासनानं समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून रमाई आवास योजनेअंतर्गत अमरावती जिल्ह्याला मे दोन हजार बारा मध्ये अठ्ठावीस हजार पाचशे चाळीस चादरी, एकोणतीस हजार पाचशे चाळीस ब्लँकेट्स अमरावती जिल्ह्यासाठी पाठविले. मात्र ते ब्लँकेट्स आणि चादरी अद्यापपर्यंत या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचले नाही.
थंडी असल्या तर हे शेकोटा घेतो, इस्तो करून बसतो आणि शेकत बसतो थोडा वेळ. नाही blanket नसते कधी कधी, या वाकया घेते, चादरं घेते, काही फाटलं फुटलं राहते ते घेते.
ह्या चादरी आणि blanket चा साठा या समाज कल्याण विभागाच्या वसतिगृहामध्ये डांबून ठेवलेला आहे, जमा करून ठेवलेला आहे, ढीग मारून ठेवलेला आहे. या प्रकरणावर भारत फॉर इंडियानं प्रकाश टाकला.
थंडीमध्ये त्या blanket चं वाटप झालं नाही तर हे योग्य नाही आहे. त्यामुळे आम्ही या प्रकरणाची तात्काळ वाटप करण्यासाठी तर निर्देश देऊच आणि या प्रकरणाची सखोल चौकशी पण आमच्या उपजिल्हाधिकारी साहेबांमार्फत करून संबंधितांना योग्य ते निर्देश आणि पुढील योग्य ती कारवाई पण आम्ही करू याची आम्ही गंभीर दखल घेतली आहे. आपण जे आमच्या निदर्शनास आज गोष्ट आणली आहे, हे वाटप झाले पाहिजे होते हिवाळ्याच्या आधी, पण जर झाले नाही त्याची जबाबदारी पण निश्चित करण्यात येईल.
दोषी अधिकाऱ्यांवर कार्यवाही होईल तेव्हा होईल, मात्र या कडाक्याच्या थंडीमध्ये या गोरगरिबांपर्यंत या सरकारनं पाठवलेले ब्लँकेट्स आणि चादरी पोहोचल्या पाहिजेत, एवढीच भारत फॉर इंडिया डॉट कॉमची किमान अपेक्षा.